बदलापुरात रिक्षा चालकांनी पाच रुपयांची बेकायदा भाडेवाढ केली आहे विरोधात आता प्रवासी आणि रिक्षा चालकांमध्ये वाद सुरू झाले याचाच एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झालाय रिक्षा चालकांकडून पूर्वी पंधरा रुपये भाडं घेतलं जात होतं मात्र आता प्रवाशांकडून अचानकपणे वीस रुपये भाडं घेतलं जात आहे या बेकायदा भाडेवाढीवरून प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे याचा जाब विचारणारा एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय या व्हिडिओत रिक्षा चालकानं जास्तीचे पैसे मागितले म्हणून प्रवासी रिक्षा चालकाला जाब विचारताना दिसतोय कैसे पंधरा नाही हुआ भाई, हुआ भाई? बीस रुपये कैस कर रहा है तू किस बेसिस पे बता बीस आर टी ओने किया बोले है। बता बीस दिखा ना दिखा ना तू दिखा बोल तू अप्रूव्ह दिखा बीस का प्रूफ दिखा चल पंधरा का बोल मी बोलतो बीस का प्रूफ दिखा नाही ना क्यू मे प्रूफ दिखा सकता सकतो पंधरा का तू दिखा बीस का मैं का प्रूफ दिखा भी तो भी तो बोला बोला का दिखा। में दे दे में तो दिखा सकता तू तू का दिखा। में दिखा ना पर मैं बता प्रूफ, चालकांच्या या मनमानी कारभारा विरोधात कल्याण आरटीओ न ही कडक पाऊल उचललंय अशा प्रकारे कुणी बेकायदा जास्तीचं भाडं घेत असेल तर प्रवाशांनी आर टी ओच्या नाईन फोर टू थ्री डबल फोर डबल एट टू फोर या व्हॉट्सअप नंबरवर तक्रार करण्याची विनंती आर टी ओनं केली आहे एकमत न्यूज बदलापूर डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज